जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
बहुचर्चित ठाकरे चित्रपट देशभरात प्रदर्शित झाला. या चित्रपटातील प्रमोद महाजन यांची भूमिका माणगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रशांत धोंड यांनी साकारली आहे. त्यांच्या या दमदार भूमिकेमुळे सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. ठाकरे चित्रपटातील प्रमोद महाजन यांच्या भूमिकेसाठी प्राचार्य प्रशांत धोंड यांची निवड करण्यात आली होती. त्यांनी या भूमिकेला योग्य न्याय देत उत्कृष्ट अभिनय केलाय. प्रशांत धोंड हे श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक माणगावचे मुख्याध्यापक तथा विज्ञान विषयाचे शिक्षक आहेत. संगीत क्षेत्रातही त्यांचं मोलाचं योगदान आहे. माणगाव हायस्कूलच्या अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी दूरदर्शनच्या कार्यक्रमात व्यासपीठ मिळवून दिलंय. गावगाता गजाली मालिकेत मनोहरांचा उपोषण या भागात कीर्तनकाराची भूमिकाही त्यांनी केली होती. परेश मोकाशी दिग्दर्शित कुरूप या चित्रपटात त्यांनी काम केलंय. लवकरच हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यात हजारोंच्या वर त्यांनी कीर्तनही सादर केली आहेत. माणगाव हायस्कूलचे नाव देशपातळीवर चमकवण्यात प्रशांत धोंड यांचा मोठा वाटा आहे. ज्येष्ठ अभिनेते निळू फुले यांच्या हस्ते राज्य शासनाचा अभिनय गुणवत्ता पुरस्कार देऊन त्यांचा गौरवही झाला होता. मात्र ठाकरे सिनेमामुळे धोंड यांचं नाव सर्वत्र चर्चिलं जात आहे.
वेगळाच अनुभव आहे. एवढं मोठं व्यक्तिमत्व जे आज राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांना काही म्हणजे परमेश्वर मानणारी सुद्धा लोकं जिथे आहेत, अशा ठाकरे बाळासाहेब ठाकरेंच्या चित्रपटात मला काम करायला मिळतं आहे ह्याचीच मला उत्सुकता होती. खरं दोन दिवस शूटिंग केलं, एक पूर्ण दिवस शूटिंग केलं आणि एक पूर्ण रात्र शूटिंग केलं. ठाकरे साहेबांची जी महत्त्वाची पहिली सभा होती बाळासाहेब ठाकरे ठाकरे साहेबांची, त्या पहिल्या सभेमध्ये म्हणजे गर्व से कहो हम हिंदू है जिथे त्यांनी जाहीर केलं, त्या सभेमध्ये एवढे मोठे आर्टिस्ट नवाजुद्दीन सिद्दीकी यांच्या बाजूला बसून मला त्या सभेचं शूटिंग करताना इतका आनंद मिळाला, तो अवर्णनीय आनंद आहे की एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्व असलेल्या बायो बायो पिक्चरमध्ये मी काम करतो आहे. मी त्याच्यामध्ये मला खूप आनंददायी असते माझा अनुभव होता. खरं तर माझी कारकीर्द ही एक असिस्टंट सहाय्यक शिक्षक B S C B Ed म्हणून झाली, परंतु मुळातच संगीताचा वारसा माझ्याकडे असल्यामुळे माझा मोठा भाऊ चांगला गायक आहे, माझे वडील गायक होते, माझा मोठा भाऊ गायक हेच त्याचं प्रोफेशन आहे, प्रदीप धोंड, आज मुंबईमध्ये त्यांचं नाव आहे. त्यानंतर हे करत असताना एक कला या दृष्टिकोनातून आवाज होता, त्या आवाजाच्या दृष्टिकोनातून मी संगीत विशारद ही पदवी प्राप्त केल्यानंतर माझ्याकडे काही आपोआप म्हणजे स्वामींच्या कृपेने, टेंबे स्वामींच्या कृपेने खूप चांगल्या चांगल्या संधी आल्या, जिथे नाटकामध्ये काम करणं किंवा कीर्तनं करणं, कीर्तनासारखे बाजू सांगायचं म्हणजे कीर्तन हा मुळातच असा हे आहे की समाज प्रबोधनाचं एक खूप चांगलं साधन आहे. आणि कीर्तन हे नुसतं नुसतंच नाही आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला भाषा चांगली पाहिजे, गाणं चांगलं पाहिजे, अभिनय चांगला पाहिजे. म्हणजे एक पात्री अभिनयमध्ये ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात या सगळ्या त्याच्यामध्ये असतात. आणि त्याशिवाय तुमचं संस्कृत चांगलं पाहिजे, सगळ्या प्रकारच्या भाषा आपल्याला आल्या पाहिजे. पण हे परमेश्वर कृपेने माझ्याकडे थोडंफार असल्यामुळे आणि तशा प्रकारच्या संधी मला खूप प्राप्त झाल्या. त्याच्यामुळे महाराष्ट्रातून जवळजवळ हजारो कीर्तनं मी गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र या तिन्ही राज्यातून केली. नागपूरसारख्या संमेलनामध्ये सुद्धा माझा कीर्तनामध्ये सहभाग आहे. आणि त्याचबरोबर मात्र एक गोष्ट लक्षात घेतली की मी की इथे काम करत असताना या सगळ्या माझ्या छंदाचा या माणगाव हायस्कूलच्या अध्यापनावर कुठेही परिणाम होऊ दिला नाही. बी एस सीसारखा विषय असल्यामुळे गणित आणि विज्ञान हे दोन महत्त्वाचे विषय मी माझ्या वर्गांना कधीही कुठल्याही प्रकारचे आप हे न घेता शिकवले. कुठेही कुठल्याही प्रकारे कमी पडू दिलं नाही. माझे विद्यार्थीसुद्धा माझा आजपर्यंतचा रिझल्ट माझ्या विषयाचा हा शंभर टक्केच राहिलेला आहे. कुठेही मी त्याच्यामध्ये अन्याय होऊ दिला नाही की माझ्या छंद जोपासत असताना माझ्या कामामध्ये मी कुठेही कमतरता भासू दिली नाही. सांगायचंच झालं तर पंचवीस जानेवारीला एक रात्री आपल्या राज्यनाट्य स्पर्धेला माझं कीर्तन होतं. पंचवीस जा राज्यनाट्य स्पर्धेला नाटक होतं माझं, जय जय गौरीशंकर. आणि ते गौरीशंकर नाटक सगळी एस टीची टीम होती आमची आणि त्याबरोबर आम्ही गाडी घेऊन गेलो होतो. नाटक संपल्यानंतर पहाटे पाच वाजता आम्ही कुडाळमध्ये पोहोचलो. कुडाळमध्येच मित्राच्या घरी मी आंघोळ करून सव्वीस जानेवारीला सकाळी माझ्या मुलांसाठी आणि माझ्या शाळेसाठी मी शाळेमध्ये हजर राहिलो. मला त्यावेळचे मुख्याध्यापक आणि सगळ्या काय संस्था चालकांनी सुद्धा मला खूप प्रकारचं सहकार्य केलं, त्याच्यामुळे मी हे सगळं करू शकलो. ज्या नाटकाला दिल्लीमध्ये प्रथम क्रमांक मिळाला आणि सांगलीमध्ये या नाटकाला मला या नाटकामध्ये एक अभिनय गुणवत्ता मिळालं, जे मला औरंगाबादला निळू फुलेंच्या हस्ते आणि त्यावेळचे सांस्कृतिक मंत्री रामकृष्ण मोरे यांच्या उपस्थितीत मला ते पारितोषिक मिळालं, त्याचा मला आनंद आहे. त्यानंतर पुढचं नाटक आलं भावतोची देव, त्याच्यामध्ये मी संत एकनाथ केलं. त्याच्यानंतर गीतागाती ज्ञानेश्वर हे नाटक, सगळे ट्रिक्सिन्सयुक्त नाटकं होती, नानासाहेब शिरगोपीकरांची नाटकं. याच्यामध्ये मी भावतोची देव याच्यामध्ये मी संत एकनाथ केलं. गीतागाती ज्ञानेश्वरमध्ये मी ज्ञानेश्वराची भूमिका केली. आणि त्यानंतर शाबास बिरबल शाबास, ज्याच्यामध्ये मला प्रा स्वतः स्वतः अण्णा म्हणजे आमचे भालचंद्र पेंढारकर नटवर्य यांनी स्वतः येऊन इथे मार्गदर्शन केलं. आपलं स्वतःचं जे नाटक जे पुल्सवर त्यावर रेकॉर्ड व्हायचं ते सगळं मुंबईत नेऊन मला दाखवलं, दिलं. आणि विशेष म्हणजे ललित कला दर्शेच्या बॅनरखाली आम्ही त्यांचं नाटक हे आमच्या मामासाहेब बोरेरकर नाट्यगृहाच्या गृहामध्ये केलं. गाव गाता गजरे मनोहराचा उपोषण असा एक भाग होता, त्याच्यामध्ये कीर्तनकार आणि गावातील काही सीन असा असा एक संपूर्ण एक एपिसोड मी केला. त्यानंतर ज्यांनी एलिझाबेथ एकादशीसारखे चित्रपट केले किंवा हरिश्चंद्राची फॅक्टरी असे चित्रपट केले, असे परेश मोकाशी दिग्दर्शक, त्यांचा कुरूप नावाची एक फिल्म येते आहे. त्या फिल्ममध्ये मुख्य नायकाचा भाऊ अशी एक भूमिका माझ्याकडे आहे. त्याचं शूटिंग मी म्हणजे कोर्टमधला सीन आहे आणि पिंगुळी येथे आमच्या गावामध्ये शूटिंग झालं. ह्या दोन्ही ठिकाणी मी शूट केलेलं आहे. तो सिनेमा आता लवकरच प्रदर्शित होईल. त्याचं नाव कुरूप असं आहे. त्यानंतर ठाकरेसाठी मला ऑफर मिळाली, कास्टिंग माझं केलं आणि त्या ठाकरेसाठी ह्याच्यासाठी केलं. मला आनंदाने असं वाटलं की बाळासाहेब ठाकरेमध्ये मला भूमिका करायला मिळते याचाच मला एक आनंद होता आणि तो आनंद घेण्यासाठी मी मुंबईमध्ये दोन वेळा जाऊन म्हणजे त्रिमूर्ती स्टुडिओ दहिसरमध्ये शूटिंग केलेलं आहे.